श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता नवरात्र उत्सवाला प्रारंभ होणार आहे. नवरात्र उत्सवामध्ये सगळीकडे चैतन्याचं वातावरण असते, कारण नऊ दिवस दुर्गा मातेच्या विविध अशा नऊ रूपांची मनोभावे प्रत्येक घरी पूजा केली जाते. कोणाचे घट स्वरूपात पूजा असते तर कोणाची मूर्ती स्वरूपात पूजा असते, पण घरोघरी घट देखील नक्कीच बसवले जातात. तर आपल्या घरामध्ये दुर्गा मातेचे पूजन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन घरामध्ये सुखशांती लाभावी, अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत किंवा अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला घरामध्ये आणायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती लाभेल व अखंड सौभाग्य प्राप्त होईल. तर बघा, हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणती गोष्ट खरेदी करायची म्हटलं की पहिला मुहूर्त बघावा लागतो, पण नवरात्रीचे नऊ दिवस हे इतके महत्त्वाकांक्षी आणि इतके पवित्र समजले जातात की यामध्ये मुहूर्त अजिबात बघावा लागत नाही. तुम्ही या नऊ दिवसांमध्ये अशा काही गोष्टी जर खरेदी करून आपल्या घरी आणल्यात तर त्या तुमच्या घरासाठी अतिशय शुभ फलदायी ठरतील आणि त्यामुळे तुमच्या घरावर आई भगवतीचा आशीर्वाद सदैव अखंड राहील. आई भगवतीच्या प्रिय गोष्टींची खरेदी केल्यामुळे आई भगवतीचा वास या गोष्टींमध्ये राहत असतो, म्हणून नवरात्रीच्या दिवसांमध्ये या गोष्टी खरेदी करून जरूर घरी आणल्या पाहिजेत. तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होत आहे नवरात्र उत्सवाला, ते त्याची सांगता चोवीस ऑक्टोबरच्या द दसऱ्याच्या दिवशी म्हणजे विजयादशमीला होणार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. या शुभ दिवसांमध्ये सकाळ संध्याकाळ आरती आणि मंत्रजप केल्याने घरातील वातावरण सकारात्मक राहते. नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. दरम्यान अनेक प्रकारचे विधी आणि धार्मिक कार्य केले जातात. तसेच या काळात काही वस्तू देखील खरेदी करून घरी आणणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी वाढते. चला तर मग आपण जाणून घेऊया त्या गोष्टींबद्दल. नवरात्रीमध्ये कोणत्या गोष्टी आपल्याला खरेदी करून घरी आणायच्या आहे. सगळ्यात पहिले म्हणजे कलश. कलश हे शुभाचे प्रतीक मानले जाते आणि नवरात्रीची सुरुवातही कलशाच्या स्थापनेनेच होते. अशा परिस्थितीत शारदीय नवरात्रीच्या वेळी तुम्ही कलश तुमच्या घरी आणलाच पाहिजे.
तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार मातीचा, पितळेचा, चांदीचा किंवा सोन्याचा कलश घरी आणू शकता. नवरात्री माता दुर्गेला समर्पित आहे. अशा स्थितीत या नवरात्रीत आपल्या घरात ठेवण्यासाठी माता दुर्गेची मूर्ती विकत घ्या आणि तिची विधिवत पूजा करा. नवरात्रीनंतरही या मूर्तीची पूजा करत राहा, त्यामुळे देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. तसेच त्यानंतर आहे देवीची पावलं. यावेळी शारदीय नवरात्रोत्सवामध्ये दुर्गेच्या पावलांचे ठसे विकत घेऊन आपल्या घरी आणा आणि त्यांची पूजा करा. देवीच्या पावलांचे ठसे अतिशय शुभ मानले जातात. त्यांचे पूजन केल्याने घरात शुभता कायम राहते. पण लक्षात ठेवा की देवीच्या पावलांचे ठसे जमिनीवर ठेवू नका. असे केल्याने तुमच्या घरातील मंडळींचे पाय त्यावर पडतात आणि त्यामुळे देवीचा अपमान होतो. त्यामुळे पूजास्थळाजवळच देवीची पावले ठेवावीत. त्यानंतरची गोष्ट आहे दुर्गा बिसा यंत्र. दुर्गा बिसा यंत्र हे अत्यंत चमत्कारिक साधन मानले जाते. सिद्ध दुर्गा बिसा यंत्र सोबत ठेवल्याने धनाची हानी होत नाही असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. तसेच सर्व प्रकारच्या वाईट दिवसांपासून रक्षण करते. नवरात्रीमध्ये या यंत्राच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. हे सिद्ध करण्यासाठी नवरात्र हा सर्वोत्तम काळ मानला जातो. त्यामुळे यावेळी शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा बिसा यंत्र नक्कीच घरी आणा. त्यानंतर आहे ध्वज. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लाल त्रिकोणी ध्वज खरेदी करा. हे अत्यंत शुभ मानले जाते. देवीसमोर ठेवा आणि नऊ दिवस त्याची पूजा करा. त्यानंतर नवमीच्या दिवशी तो ध्वज देवीच्या मंदिरात ठेवून द्या. त्यामुळे कुटुंबात सुखसमृद्धी नांदते. कुटुंबामध्ये कामामध्ये येणारी अडथळे दूर होतात आणि यशाचे नवीन मार्ग खुले होतील, प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील. नवरात्रीच्या काळात वस्त्र खरेदी करून घरात आणा, देवीला अर्पण करा. असे केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील. नवरात्रीच्या काळामध्ये पताका खरेदी करणे आणि अर्पण करणे देखील चांगले मानले जाते. पताका म्हणजे विजयाचे चिन्ह. नऊ दिवस घरी पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. पताकाची पूजा करणे शुभ आहे. त्यामुळे भाविकांनी या वास्तू टिप्सचा अवलंब करायला हरकत नाही. त्यानंतर आपल्याला चांदीच्या वस्तू नवरात्रीच्या काळात खरेदी करणे खूपच शुभ असते. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. याशिवाय नवरात्रीच्या काळात तुम्ही मातीचे छोटे घर खरेदी करून देवीच्या मंदिरात ठेवू शकता. हे घरामध्ये सौख्य आणण्याचे काम करते. घरात मातीचे घर आणल्याने संपत्तीशी संबंधित योग तयार होतात. यामुळे पैशाची अडचण येत नाही. दुसरीकडे विवाहित महिलांनी नवरात्रीमध्ये देवीला लाल ओढणी घालावी. असे केल्याने पतीचे आरोग्य सुधारते आणि ते दीर्घायुष्य होतात. माता राणीला लाल कलर अतिशय प्रिय आहे आणि लाल कलरची ओढणी किंवा चुनरी तिला खूप प्रिय असल्यामुळे तुम्ही ती चुनरी घरी आणू शकता. त्यामुळे माता राणीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. त्याच्यानंतरची गोष्ट आहे त्रिशूळ. आई दुर्गेचे प्राथमिक शस्त्र त्रिशूळ आहे, जे भगवान शिवाचे देखील पसंतीचे शस्त्र आहे. या नवरात्रीत तुम्ही एक छोटंसं त्रिशूळ खरेदी करू शकता आणि माता राणीचा आशीर्वाद घेण्यासाठी ते तुमच्या पूजेच्या ठिकाणी ठेवू शकता. ते शक्तीचे प्रतिनिधित्व करते. आई भगवतीने मोठ्या मोठ्या दैत्यांचा विनाश हा त्रिशूळानेच केला होता, म्हणून नवरात्रीच्या काळात त्रिशूळ आला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते खरेदी करून घरी आणून ठेवल्यास माता राणीचा आशीर्वाद तुमच्या घरावर सदैव राहील. आता त्याच्यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे सिंदूर. आता बघा, सिंदूर हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, म्हणून या नवरात्रीत तुम्ही तुमच्या घरासाठी विशेष विवाहित महिलांसाठी सिंदूर खरेदी करा. तुम्ही लाल किंवा पिवळा सिंदूर आणू शकता. तो तुम्ही वर्षभर पुरेल एवढा देखील खरेदी करून ठेवू शकता, कारण त्यामुळे तुम्हाला अखंड सौभाग्य लाभ होईल आणि उत्तम पती सौख्य लाभेल. नवरात्रीच्या काळात सिंदूर खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते, कारण नवरात्रीमध्ये एक वेगळी शक्ती संचारत असते आणि त्यामुळे अशा काही शुभ गोष्टींची खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. हे छोट्या छोट्या गोष्टी पण खूप फलदायी ठरणाऱ्या असतात, त्यांच्यातून आपल्याला प्रचंड प्रमाणात लाभ प्राप्त होतो. आता ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.